Me as a C E O and managing director W S ऑडिओलॉजीसाठी काम करतो. सिग्निया हा डब्ल्यू एस ऑडिओलॉजीचा एक ब्रँड आहे आणि W S Audiology one of the leading manufacturers of hearing aids आहे. अ, जगांमध्ये वेगवेगळ्या देशांमध्ये आमचे मॅन्युफॅक्चरिंग आहेत आणि इंडियामध्ये पण आहे. आजचा आमचा जो इनिशिएटिव्ह होता की डब्ल्यू एस ऑडिओलॉजीने जे बेस्ट साऊंड सेंटर नेटवर्क जे सुरू केलेलं आहे इंडियामध्ये, जे आमचे तीनशे अठ्ठ्याहत्तर बेस्ट साऊंड सेंटर्स आहेत, त्यातलं एक आत्ता आम्ही पुण्यामध्ये विथ आन्वी हिअरिंग बरोबर इनॉग्रेट केलेलं आहे. बेस्ट साऊंड सेंटरची स्पेशालिटी आहे की हे state of the art hearing aid clinics आहेत. इथे क्वालिफाईड ऑडिओलॉजिस्ट असतात, हिअरिंग टेस्टिंग करण्यासाठी इक्विपमेंट्स असतात आणि सिग्नियाचे लेटेस्ट टेक्नॉलॉजी प्रॉडक्ट्स, अगदी अफोर्डेबल, कॉम्प्रिहेन्सिव्ह रेंज ही पेशंटला इथे मिळू शकते.